सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील खाटांगळे इथल्या विठलाई मंदिर परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी पंचवीस लाख रुपये, विठलाई मंदिर सभा मंडप बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपये निधीसह पासार्डे उपवडे या ठिकाणी विविध विकास कामांसाठी आमदार चंद्रदीप नरके यांच्या फंडातून निधी मंजूर झालाय. त्याचा शुभारंभ नुकताच आमदार नरके यांच्या हस्ते करण्यात आला. करवीर तालुक्यातील खाटांगळे, पासार्डे, उपवडे या गावात विविध विकास कामांसाठी आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रयत्नातून मोठा निधी मंजूर झालाय. त्याचा शुभारंभ आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. करवीर मतदारसंघातील प्रत्येक गावात विकास कामासाठी निधी दिलाय. खाटांगळे गावातील ग्रामदैवत विठलाई देवी मंदिराबरोबरच गावातील इतर विकास कामाला निधी दिला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात सर्वत्र विकास कामं सुरू आहेत. पासार्डे, उपवडे, पेंडुरकरवाडी या ठिकाणी रस्त्याबरोबरच मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तसंच बारा वाड्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. यावेळी कुंभीचे उपाध्यक्ष राहुल खाडे, निवास वातकर, संताजी पाटील, प्रकाश पाटील, विठलाई देवी देवस्थान समिती सदस्य विश्वास पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.